ताई नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही घरोघरी मतदारांच्या भेटीगाठी घ्यायला फिरताय, काय नेमका मतदारांचा प्रतिसाद आहे, काय म्हणताय मतदार?
आमचा ह्या ठिकाणी घर टू घर तो प्रचार दौरा आहे, तो प्रचार दौरा ह्या ठिकाणी सुरू आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्राला अतिशय चटका लावणारी अशी घटना ह्या ठिकाणी घडलेली. आपले सगळ्यांचे लाडके दादा आपल्यातून ह्या ठिकाणी आपल्यातून निघून गेलेले. निश्चितच त्यांच्या जाण्यानं आपलं पुणे जिल्हा असेल, जुन्नर तालुका असेल, त्याचबरोबर आपलं राज्य असेल, निश्चितच ह्या ठिकाणी पोरकं झालेले. दादांच्या निधनानंतर राष्ट्रवादी पक्षानं ह्या ठिकाणी निर्णय घेतला आहे की फक्त डोर टू डोर, घर टू घर आपण ह्या ठिकाणी प्रचार भेटतोय. बाकीचे जी काय आपल्या सभा असतील किंवा बाकीची जी काही प्रचार यंत्रणा आहे ते आपण ह्या ठिकाणी थांबवलेली. फक्त उमेदवार घर टू घर जाऊन ह्या ठिकाणी मतदारांच्या भेटी घेत आहे. भेटी घेत असताना मी पाहिलं की अतिशय चांगला असा उत्स्फूर्त प्रतिसाद ह्या ठिकाणी आम्हाला मिळतोय. कारण आपण जुन्नर तालुक्याचा जर विचार केला तर अजितदादांच्या माध्यमातून खूप मोठा जो निधी तो आपल्या तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके यांनी आणलेला आहे. निश्चितच सर्व वर्गामध्ये ह्या ठिकाणी समाधान आहे. आतापर्यंत जेवढी कामं झाली नव्हती ती अजितदादांच्या आणि अतुलदादांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे. अगदी वाडी वस्तीपर्यंत आपण पाहिलं तर रस्ते कधी 25-25 वर्ष रस्ते जे झाले नाही ते अतुलदादांच्या अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले. निश्चितच जो मतदार आहे त्यांच्या इथं निश्चितच समाधान आहे त्यांचं.
आता ही खरं तर तुम्ही ओतूर गावचं सरपंच पद भूषवताय, ओतूर गावामध्ये अनेक कामं मार्गी लावतात. आत्ता तुम्ही विद्यमान सरपंच आहात गावचे आणि तुम्ही जिल्हा परिषदेला उभे राहिले, तर मतदारांमध्ये असं होतं की सरपंच पद भूषवलं मग जिल्हा परिषदेला पण परत तेच का?
हो, विद्यमान. हो. असं काही नाही. कारण
असा अट्टहास का?
अट्टहास म्हणण्यापेक्षा मी 2 वर्ष ओतूर गावचं सरपंच पद या ठिकाणी भूषवलेले. काय राजकीय माझं म्हणजे पक्षाशी आम्ही 2010 पासून पक्षाचे कार्यकर्ते आहे मी, आज माझे मिस्टर असतील, पण मी जे राजकारणामध्ये का जे सक्रिय जी झालेली ती 2020मध्ये झालेली. मी शिक्षण क्षेत्रामध्ये अध्यापनाचं काम करते. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं ज्याचे आधी अध्यक्ष अजितदादा आहे त्यांच्या संस्थेच्या कॉलेजमध्ये अण्णासाहेब वाघेरे महाविद्यालय ह्या ठिकाणी मी अध्यापनाचं काम करते. 2020मध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून मला गावाची सेवा करण्याची संधी मिळाली. 3 वर्ष मी पहिला सदस्य म्हणून काम केलं आणि शेवटचे 2 वर्ष मला सरपंच पद ह्या ठिकाणी मिळालं. निश्चितच जेव्हा आपलं काम असतं, काम बोलतं, तेव्हा निश्चितच पुढच्या ज्या काय संधीत ते आपोआप चालत येतात. जे वरून आम्हाला म्हणजे जी काही संधी आज मला जी मिळालेली, कारण ओतूरसारखं मोठं शहर आहे, ते गाव 2 वर्ष सगळ्यांना एकसंध ठेवण्याचा प्रयत्न, सगळ्यांना एकत्रित घेऊन आमच्या गावच्या ज्या काही अडचणी असतील ते सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला निश्चितच. त्यामुळं माझी जी काय इथं उमेदवारी जी मिळालेली, मला वाटतं कुठंतरी माझ्या कामाची पोचपावतीच मला हे उमेदवारी
पुणे जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेमध्ये तुमचं लय कौतुक करतात, म्हणजे काय नेमकं ते जिल्ह्याचे सीओ सुद्धा सांगतात सगळ्यांना.
हो, निश्चित. कौतुक म्हणजे सीओ निश्चित करतात. कारण बऱ्याच ठिकाणी सीओ साहेब जेव्हा ग्रामपंचायत असेल व्हिजिटला जातात तेव्हा ते ओतूरचं उदाहरण देतात. का उदाहरण देतात तर जो काय सांडपाण्याचा जो प्रकल्प आहे पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातला 2 कोटीचा पहिला प्रकल्प ओतूर ग्रामपंचायतने राबवला ह्या ठिकाणी. त्यानंतर घनकचरा जे शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये आमचा हा प्रश्न, तो प्रश्नसुद्धा आम्ही ह्या ठिकाणी मार्गी लावणार आहे. आता जे काही टेक्निकल ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टींची आम्ही पूर्तता केलेली. प्रत्यक्ष आम्हाला कामाला त्या ठिकाणी सुरुवात करायची, पण थोडीशी आचारसंहिता आली, इलेक्शन आलं, त्याच्यामुळे थोडंसं ते काम ह्या ठिकाणी मागं पडलं. इलेक्शन संपल्यानंतर आम्ही घनकचऱ्याचा प्रश्नसुद्धा ह्या ठिकाणी मार्गी लावणार आहे. आणि जिथं सीओ जातील तिथं आमचा घनकचऱ्यासंदर्भात जो आम्ही प्रोजेक्ट राबवणार आहे त्याची माहिती आणि सांडपाण्याची माहिती प्रत्येक ठिकाणी जातील तेव्हा त्या ठिकाणी ते देतात.
काय जनतेला काय आश्वासन देणार तुम्ही? ओतूर गावात काम केले तुम्ही, ओतूर गावचं सरपंच पद भूषवले, जिल्हा परिषद म्हणजे अनेक गावं आता त्याच्यामध्ये येणार आहेत.
हो, 16 गाव.
त्याच्यामध्ये बरीचशी गावं अशी आहेत की जिथं फार लोकांचा परिचय नसेल, जे सर्वसामान्य माणूस आहे त्यांचा फार परिचय नसेल. कसं पोहोचताय लोकांपर्यंत, काय विश्वास देताय, काय मत?
आता निश्चितच मी सरपंच आहे. माझं जे कार्यक्षेत्र सरपंच म्हणल्यावर साहजिकच गावापुरतं मर्यादित होतं. जिल्हा परिषदेच्या निमित्तानं मला 16 गावांची सेवा करण्याची संधी ह्या ठिकाणी मिळालेली. साहजिकच आहे, जी ओतूरला जे काही आमची 5-6 जी गाव आहेत ती ओळखतात,
बोला.
पण बाकीची जी काय धालेवाडीपर्यंत आमचं हे कुमशेत असेल, धालेवाडी थोडासा संपर्क त्या ठिकाणी कमी. मग तिथं जे पोहोचण्याचा मी जे प्रयत्न करते कामाच्या निमित्ताने असेल किंवा आता आमचा घर टू घर प्रचार मी जवळपास दिवाळीपासून फिरते, मग कार्यकर्त्यांची भेटीगाठी असेल किंवा मग घर टू घर आम्ही त्या ठिकाणी प्रचार करतोय, त्या माध्यमातून मी ह्या ठिकाणी मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. निश्चितच जे पूर्ण आमचा जो गट आहे त्याच्यामध्ये एक चांगला उत्स्फूर्त असा जो प्रतिसाद आहे तो प्रतिसाद ह्या ठिकाणी मिळतोय किंवा माझं जे नाव आहे ते नाव मतदारांपर्यंत या ठिकाणी गटामध्ये पोहोचलेले आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.